आज 23 डिसेंबर आपल्या देशाप्रती सातत्यपूर्ण मेहनत आणि समर्पण करणाऱ्या सर्व शेतकरी बांधवांना राष्ट्रीय शेतकरी दिन या निमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शेतकरी बांधवांसाठी हिवाळी अधिवेशनामध्ये 7 सर्वात मोठे निर्णय, प्रति हेक्टरी 20,000पासून ते पीक विम्यापर्यंत सर्वात मोठे निर्णय, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. तर सोयाबीन, तूर, कापसाच्या हमीभावात वृद्धी, हमीभावानुसार सोयाबीन खरेदी, 85 लाख सोयाबीन कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये थेट मदत, मध्य प्रदेशाप्रमाणे खरेदी व्यवस्था निर्माण करण्याचे पणन विभागाला निर्देश, धान, कापूस आणि संत्रे उत्पादक 55,000 शेतकऱ्यांना 165 कोटीची मदत देण्यात येणार असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ट्विटरच्या माध्यमातून ही माहिती दिलेली आहे. तर मराठवाड्यात सिंचनासाठी भरघोस निधी, मराठवाडा वॉटर ग्रीड योजनेच्या माध्यमातून मराठवाड्याला पिण्याच्या पाण्याच्या दुष्काळातून मुक्त केले असते. आता या प्रकल्पाला पुन्हा चालना देणार असल्याचं या ठिकाणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलेलं आहे. तर पुढे अपडेट आपण सविस्तर पाहूया. तर धान उत्पादक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. धान उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी 20,000 रुपये बोनस. खरीप पणन हंगाम सन 2024 आणि 25मध्ये किमान आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत नोंदणीकृत धान उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी 20,000 रुपये बोनस देण्याचा निर्णय. मागील वर्षीही धान उत्पादकांना हेक्टरी 20,000 रुपयाचा बोनस मिळाला असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर पुढे आणखीन आपण सविस्तर पाहूया. तर शेतकऱ्यांना मोफत वीज आणि सिंचन प्रकल्पांना चालना. बळीराजा मोफत वीज योजनेअंतर्गत 7.5 HP पर्यंतच्या शेतीपंपांना मोफत वीज, केंद्र आणि राज्य सरकारकडून एकूण 25,000 कोटीची तरतूद. प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना, नदी सुधार प्रकल्प, कन्हान नदी वळण प्रकल्प असे विकास प्रकल्प हाती घेतले असल्याचं या ठिकाणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेलं आहे. तर पुढे आणखीन आपण सविस्तर पाहूया. तर हिवाळी अधिवेशनामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं की पीक विमा आणि नवा बीड पॅटर्न, पीक विम्याच्या नव्या बीड पॅटर्नची सखोल चौकशी होणार आणि या ठिकाणी शेतकऱ्यांना न्याय मिळवून देणार असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. पीक विमा हा प्रत्येक शेतकऱ्याला मिळाला पाहिजे, त्यांचा तो अधिकार असल्याचं सुद्धा या ठिकाणी हिवाळी अधिवेशनामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलेलं आहे. तर पुढे पाहूया.
तर या ठिकाणी त्यांनी म्हटलं की शेतकरी हिताचे प्रकल्प हाती दुग्ध प्रकल्पामार्फत शेतकऱ्यांना जोडधंदा आणि आंतरराष्ट्रीय कृषी सुविधा केंद्र, आधुनिक संत्रे प्रक्रिया केंद्रसुद्धा या ठिकाणी लागू होणार असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. आता सगळ्यात शेवटचे आणि महत्त्वाची अपडेट या ठिकाणी आपण पुढे पाहणार आहोत. तर या ठिकाणी स्क्रीनवरती आपण पाहू शकता 88,000 कोटीचा वैनगंगा पैनगंगा नदीजोड प्रकल्प, विदर्भात 10 लाख एकर शेतजमिनीला कायमस्वरूपी ओलिताखाली आणण्याचे काम, 550 किलोमीटर असलेले नवी नदी विदर्भातील दुष्काळ कायमचा हद्दपार होणार, भविष्यातील औद्योगिकीकरणासाठी मुबलक पाणी मिळणार, 3 ते 4 वर्षात लाभ मिळायला सुरुवातसुद्धा होणार असल्याचं या ठिकाणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलेलं आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.